नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात देवपूजेपासून करते. शक्यतो सकाळचं ना देवपूजेचं मी सहसा दाखवत नाही, आधीमध्ये आपलं काहीतरी सणवार असेल तर दाखवते. कारण की बघा, आज ना देव मी अगदी स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. आज खास कारण म्हणजे बघा, आज उद्या आपलं दीप अमावस्या पण आहे आणि आज संध्याकाळी अमावस्या लागतेच लागते, पण मी अगदी स्वच्छ असं पावसाचं पाणी साठवलं होतं खास देवांसाठी. तर एकदम नॅचरल पावसाने आज देवांना आंघोळ घातलेली आहे. चांगलं तास दीड तास लागले मला देवपूजा करायला, कारण की जे उतरंडी वगैरे आहेत का त्याला स्वच्छ असं ना घासून घ्यायला खूप उशीर लागतं, कोरडं करावं लागतं आणि त्याच्यामध्ये जे काही धान्य भरते ना ते सगळं धान्य भरून घ्यावं लागतं. त्यामुळे थोडंसं निवांतच करते. आणि आज ना सईची ST चुकली, ते एक वाईट वाटते, त्याच्यामुळं चुकली ते पण मी तुम्हाला सांगते. अगदी नेहमीप्रमाणे लवकरच उठली होती ती 5:30ला, 6:15 6:30पर्यंत तिचं आवरून जाते. तर एरवी काय होते, हे जाऊन गावात सोडून येतात ना स्टँडवरती आणि तिथून आपली ST थांबतेच. 7ची ST असते, 7:30ची ST असते. आणि जास्त कसं गावभाग आहे आणि आरेगाव थोडं सांगोल्याच्या आत आहे ना, इतक्या रिक्षा वगैरे नसतात, त्यामुळे थोडंसं STची वाट बघावीच लागते. आणि शाळेची गाडी जाते 10 वाजता आणि हिचं तास असतं 9 वाजता, तर खूप उशीर होतं ना, त्यामुळे सकाळच्या 7च्या STने जाते. तर तिला काय वाटलं, काल ST आहे का आपल्या घराजवळच थांबली होती, तिला आज असं वाटलं बाबांना त्रास देण्यापेक्षा, कारण की ह्यांना सकाळी लवकर मळ्यात जावं लागतं सईच्या अगोदर, पण सईमुळं थोडंसं ते अडकून पडतात ना, आणि इथेच थांबली. तुम्हाला सांगते, ST काय थांबलीच नाही, 6:30ची पण थांबली नाही आणि 7ची ST पण थांबेल असं तिला वाटलं, तर 7ची ST पण थांबली नाही. कारण की पहिल्या गाडीत खूप म्हणजे अशी गर्दी असते आणि आमच्या गावाच्या पलीकडचे पण काही लोकं असतात, जसे की बरेच गावं येतात, तिथूनच ST फुल होऊन आलेली, त्यामुळे ती ST थांबलीच नाही. आणि आज सईचं थोडंसं हिरमोडच झालेलं आहे, तर ती घरी आली होती. तर तिला घरी असले की जरा भूक लागते 9 9:30च्या दरम्यान. तर ती आज म्हणाली की आई मला आज ना भरलं वांगं कर, मसाला वांगं, खडे मसाला किंवा दुसरं काय कुठलं मसाला वापरलं नाही, हाही आपलं घरगुती लसूण खोबरं आल्याची पेस्ट आणि काळं तिखट लाल तिखट आणि गरम मसाला तेवढा वापरलेला आहे. लसूण खोबरं मात्र भरपूर वापरायचं आहे. शेंगदाण्याचं कूट, मीठ, हळद हे सगळे मसाले ना एकत्र करून घेते आणि शक्यतो कोरडंच भरून घेते वांग्यामध्ये. कोरडं व मसाला तुम्ही भरून बघा, वांगीची टेस्ट खूप छान येते. आणि परवा सांगोल्यातून आणलेली अगदी कवळी लुसलुशीत वांगी आहेत. ह्याचं एक मला कळालं, बाजारातून, आपल्या गावच्या बाजारातून जर तुम्ही कुठलाही भाजीपाला जर आणलात तर लवकर खराब होत नाही, शक्यतो कमी पाणी मारलेलं असते. पण तालुक्याच्या ठिकाणातून जर आणलं, जसं की सांगोल्यातून इतकं पाणी मारलेलं असतं ना, दुसऱ्याच दिवशी वांगं खराब होऊ लागते, हे मात्र कळालं मला. तर आपल्या गावच्या शेतकऱ्यांचाच फायदा करून द्यावं हे मात्र बरोबरच आहे, पण कधी कधी अडीनडीला आणावंच लागते. हे बघा, परत लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, जे काय मी मसाला भरताना टाकलं होतं ते सगळं साहित्य आणि थोडं अंगापुरतं पाणी टाकलेलं आहे आणि वांगं बारीक गॅसवरती मी शिजायला ठेवलेले आहे. चुलीवरती आज भाजी ठेवलीच नाही, कारण की थोडंसं धुरकटा लागली होती ना चूल, थोडं जरी धुराचा वास लागला ना मग पोरी खात नाही. तर एक आपलं चपाती खायचं ते पण राहून जाते. इथं सासू सुनाच्या गप्पा मारत मारत नेहमीप्रमाणे चपात्या आपलं करायचं चालू आहे. तर श्रावण महिना पण लागायला लागले. आज म्हणतात की मनात ठरवलं होतं एक आणि झालं एक. थोडंसं वाईट वाटलं दिवसभर मला, कारण की मी आज खूप लवकर अशी उठली होती, सकाळी 5 वाजता उठली होती आणि लवकर लवकर कामं आवरली होती. का तर निम्मं तरी किचन काढावं असं माझं ठरलं होतं. दररोज काहीतरी काय नवीन नवीन, म्हणजे जसे एखादं डबा म्हणा, डबा भांडे घासताना किंवा आपलं कांद्याचे ट्रॉली किंवा लसणाचं किंवा आपलं चमचे वगैरे ठेवायचे स्टँड किंवा जे काय आपलं वापरत नसतं ते भांड्यात एक एक धुवायचं, तसं माझं चालूच आहे. आणि दररोजची तर आपली साफसफाई चालूच असते. पण म्हटलं चला आधी ना पूर्ण किचन ओठा स्वच्छ धुवून घ्यावं. जे काय मी किचनमध्ये माझे आवडते वस्तू आहेत डेकोरेटिव्ह, जसं की बघा मला रोज जात्याला त्या उखळाला बघितलं का मला अण्णाताईची आठवण येते, कारण की त्यांनीच मला घेऊन दिले ना घाणगापुरातून. असं कुठला दिवस जात नाही त्या वस्तूकडे बघितलं आणि मला ताई अण्णाची आठवण येत नाही. तर त्यामुळे मला ह्या वस्तू खूप आवडतात, मी अगदी काळजीनं ठेवत असते. तर इकडं बाहेर मी आलेली साबण घ्यायला, तर इकडं सईपरीची शाळेचं चाललं होतं जायचं. तुम्हाला सांगते, सईपरी जास्त तर माझं सगळं स्वयंपाक धुणं वगैरे सगळं सगळं झालं होतं. आणखीन एकदा घर झाडून घेते, थोडंसं फ्रेश वाटते. ते असेपर्यंतच मी किचन धुवायला काढलेले होते. तर कपड्याचं साबण घेतलेलं आहे मी, फक्त भाज्याच फोडणी टाकते. तर इतकं मला चिकट चिकट वाटत होतं ना, खूप चिकट. असं दिसायला स्वच्छ वाटतं किचन, पण ज्याला कामाची खूप सवय आहे ना, थोडीशी जरी घाण दिसली का अंगावर काटा आल्यासारखं होतं. हे बघा, हाताला अगदी ना माझ्या चिकट चिकट लागत होतं. त्यामुळं ना मी कपड्याचं साबणच मला अगदी योग्य वाटतं. जितकं तुम्ही घासून घासून आपलं साबण लावचाल ना स्टाईल्सवरती, तितकं लवकर आपलं स्टाईल्स पूर्ण निघून जातात. आणि भांडे घासायचं का राहिलं ते सांगते. अचानक फोन आला, तर भावकीतलेच एक रिलेटिव्हचे ना वारलेले एक पाहुणे, तर आई गेलेले ना सकाळी जे 10ला गेले, आई बरोबर 4:30ला आले. एकतर तर गारटा बाहेर आणि त्यांना अपदा पण झाली थोडीफार, जेवणाचं वगैरे सगळंच हे झालं ना आईचं वयाच्या अनुसार. तर असं आम्हाला जावं लागतं. म्हटलं आता एवढी वाईट घटना घडलेली आहे, मरण तर सगळ्यालाच आहे, काम का आपलं कधीही होऊ शकते. त्यामुळं मी भांडी वगैरे काही घासायला काढलीच नाही. तर मला कुकर पण आणायचं होतं, म्हटलं नकोच कुकर वगैरे काय आणायला. असं काही गोष्टी कळलं ना तर नवीन काही असं करावं असं वाटत नाही. तर दीपामोशा असल्यामुळं साफसफाई जेवढी मला करायची होती ती किचनमधली केली. शूट करायला घरात कोण नव्हतं आणि मी पण काही केले नाही. पाण्याचं जिथं काम असतं तिथं मोबाईल शक्यतो मी वापरतच नाही. आणि गंगू संगूपाशी बघा किती वैरण खराब नाश करतात. हे बघा, म्हणतात की जास्त असलं का नाही असं होते, माणसांसारखंच आहे. समोर दिसलं जास्तीचं की शेलकं शेलकं खायचं, असं ह्या दोघींचं काम चालू आहे. तर हे कोरडं ठेवते मी ही वैरण, जसं की बघा बाकी ज्याची जनावरे खात्यात ना मी त्यांना देत असते बघा, कारण की म्हैस ही खात असते.
हे का आले तर आपलं मस्तीला आल्यासारखं आलेत, माझ्या भाषेत जर बोललं तर हे तर तसं नको व्हायला. म्हणजे अन्न जसं माणसाचं अन्न तसं जनावरांचं अन्न वाया जायला नको. तर आमच्या इथं शेजारी आहेत ना, मी त्यांना देऊन टाकते, त्यांचे जनावरं खातात. पाऊस येईल म्हणून एका बाजूलाच मी असं साठवून ठेवलेलं आहे. जे काय लेंडी खत आहे ते मात्र मी ना एका ठिक्यात असं भरून ठेवते. मी झाडू किंवा आई झाडू तर असं ठेवतो. मळ्यात जसं जसं म्हणजे ठिकं भरत राहील ना तसं तसं आम्ही देतो. एकदम 3-4 ठिके भरलं का लगातार देते. त्यांचं चारा पाणी वगैरे करून घेतलं आणि संध्याकाळची वेळ होती ना, तर आई पण खूप दमून आलेले, 5 वाजले होते. आई जेवायला नको म्हटले, तर म्हातार माणसांना कसं होते, म्हणजे एरीवारी जेवलं की पोट बिघडतं किंवा जडजडपणा वाढतो. त्यामुळं आई म्हणाले की चहा बिस्किटच खाणार. तर सगळेच निवांत गप्पा मारत ना चहा बिस्किट खाल्लं. आज दिवसभर भांडी राहिली म्हणून म्हटलं ब्लाऊज तर शिवावं. तर हा ब्लाऊज आहे, सोलापुरात जेव्हा सुट्टीला गेले होते ना, आईने जी साडी घेतली होती बघा प्लेनवाली खड्याची, ब्लाऊज शिवायचा राहिलाच होता. म्हटलं चला ब्लाऊज शिवून घ्यावं. तर महालक्ष्मी गौरी गणपती आले का परत काय होतच नाही करायचं ब्लाऊज वगैरे शिवायचं म्हटलं तर. हे बघा ताईने प्रेस ताईने म्हटलं की अश्विनी लेस वगैरे लावू नको, अगदी सिम्पल व्ही गळा शिवलेला आहे. खरंच खूप छान जमलाय मला हा गळा आणि मला खूप दिवस झाले असा गळा मला शिवायचा होता. चला म्हटलं ट्राय करूया. तर अस्तरचा ब्लाऊज शिवायला मला बरोबर ना उठत बसत शेळ्यांना बघत तर बरोबर 1.5 तास लागला मला. आणि आपापला ब्लाऊज ना अगदी बारीक रिमझिम पण म्हणता येणार नाही, एकदम नॉर्मल असं पाऊस पडतोय हे बघा. आणि का माहिती ह्या वर्षी ना आपले शेवग्याचे फुलं इतकं गळा लागलेत ना, जेवढं सकाळी गळलेले होते ना परत तेवढेच आता गळलेत. हे बघा तिकडं पण गळलेत भरपूर असे ना शेवग्याचे फुलं गळलेत हे बघा भरपूर. आणि फुलांच्या ओझ्यानं ना झाड आपलं पूर्ण तेव्हा खाली पूर्ण झुकलं गेले. मागच्या वर्षी पण सेम असं झालं होतं, तर ह्या वर्षी बरंच असं झुकलं गेलेलं आहे हे बघा. आणि काल ना थोडीशी इथली साफसफाई केली. घुशीचे बिळं, घुशी इतकं बिळं करतात ना बोलायला काय नको. तर थोडं थोडं असं केलं जरा बरं वाटतंय. जर पाऊस पडायला लागले त्यामुळे जरा गवत यायची शक्यता थोडंसं जास्त असते आणि स्वच्छता केली की थोडंसं मग गवत कमी येते. आणि आपलं इथे एक छोटंसं पारिजातकाचं झाड आहे, तर ह्याला पण बघा इथे पण फुलं गळायला लागलेत. बऱ्याच ताईंचं असं म्हणजे म्हणणं असते पारिजातकाच्या फुलांचा सडा ना अंगणात व्हायला पाहिजे. तर <laughs> ह्या पण पाठीमागच्या दारात पण ना आपलं आपलं फुलं पडतात. आणि इथे आपण जी लावली होती ना रोपं छोटी छोटीशी, अनेक वेळा लावली, तर आपली जायजू होते ना दोघी, त्यावेळी दोघीने खराब करून टाकलं होतं जमिनी, त्यामुळे मी आयडियाच केल्या एका ठिकाणी असे कोपऱ्याला लावले. तर हे बघा मोगरा पण फुटलाय, छान मोगरा आहे हा. येतंय का नाही म्हणून उगाच काटे खुपसली होती पण आले. आणि ही 2 पांढरे जास्वंद आहेत आणि हे 3 जे आहेत ते नारंगी कलरचे आहेत. हे पण फुटेल का नाही असं वाटलं नव्हतं पण फुटलंय. आणि केळीचं जर बोललं आपल्या बागेतल्या तर केळी मला वाटतं बघा, केळी येऊन चांगलं एक महिना दीड महिना झालं आहे, एवढीच आहे. तर किती महिन्यानंतर वाढ होते? ज्यांच्याकडे केळी आहे ना त्यांनी मला सांगा. मग मी काय विचार करते, ह्याला जर हवा लागत नसेल तर हवा त्यामुळे बारीक होत असेल का, मग मला असं वाटायला लागले. तर हे दोन केळीचे थापे काढू का, जसं की हे मध्ये आडवं येतात, त्यामुळं पण आपल्या केळी ना बारीकच आहेत का असं वाटतंय. आणि हे बघा नवीन खुट्टे तयार व्हायला लागलेत केळीचे. ह्या पावसाळ्यात दोन आपले नवीन उगवले आपले केळीचे. आणि ह्यांना आताच खायला घातलंय, तरी पण दोघी पण वरडते त्या वडाचढेनं आपलं संगू गंगू. बारीक टिपी टिपी जरी पाऊस आला तर गवताला किती लागते पाणी. पिकांना जर पाणी द्यायचं म्हटलं की इतका पाऊस पुरेसा होत नाही, पण जे नको जे असतात ना ते लगेच वाढ असतं. जसं की आपला राग असो, छोट्या छोट्या गोष्टीला राग येत असतो किंवा एखादी कुठली गोष्ट करू नको म्हटलं की लहान मुलं करतात. तशापैकी थोडंसं जरी झिरमाट जरी पाऊस आला गवताला उताडा येतो. जसं की काँग्रेस भरपूर असं आपल्या बाथरूमच्या पाठीमागे वाढलेलं म्हटलं चला थोडक्यात आहे तवर काढूया. एकदम जर भरगच्च जर झालं तर विचू काट्याला आमंत्रण म्हटलं तर चालेल आणि आपल्याला पण ते बरं पडतं. स्वच्छ जर अंगण असेल तर लक्ष्मी नांदते. तर पाठीमागचं का पोर्शन असतं ना, मी सगळीकडचं स्वच्छता करत असते. जसं की बघा कुठं ना कुठं घुशीचे बिळं दिसतात म्हणजे दिसतातच. तर जसं दिसेल तसं ना माझं माती दगडं धोंडं घालायचं चालू असते. औषधं ठेवायला काय हरकत नाही, पण आपल्या लकीला पण काय कळत नाही, मनूला पण काय कळत नाही. एखाद्या वेळेस जर त्या दोघांनी जर खाल्लं तर सईपरीचा कालवा आणि आपल्याला तर बरं वाटेल का? त्यामुळं ना औषध ठेवायचं रिस्क मी अजिबात घेत नाही. आणि इकडं बघा भरपूर असं दगडी पाला पण उगवलेलं आहे आणि टमॅटोचं झाडसुद्धा आलं होतं, ते ठेवलं मी तसंच. बरेच ताई म्हणतात अश्विनी तुझं ब्लाऊज कट करायची टेक्निक दाखव. तर म्हटलं साडीवरचंच ब्लाऊज आहे माझा, 300वाले जे साडीमध्ये मी घेतले होते ते. आधी अस्तर कट करते, म्हटलं चला अस्तरवरतीच तुम्हाला स्पष्ट दिसेल. आधी उंची घेते, तुमची किती उंची असेल, 14, 15, 16 किती का असेना, 1 इंच वाढवून आपली उंची घ्यायची आणि अडीच आधी घ्यायचं, अडीच ते पुढं 3.5 म्हणजे 5.5 ते 5.75 असं मी शोल्डर ठेवते. पुढचं गळा तुमच्या अंदाजानुसार घ्या, मी 5 5.5 ठेवते. मुंडा मात्र अगदी परफेक्ट सगळ्यांनी 6च घ्यायचा आहे. पुढचा जो मुंड्याचा माप असतो का पुढची, तर तिथं ना 1 घेते आणि पाठीमागचा जो असतो मुंड्याचा माप तिथं 1.5 घेते. आणि पाठीमागचा जो गळाचा भाग आहे तुम्ही किती पण घ्या तुमच्या अंदाजानुसार, तुम्हाला गळा किती मोठा हवा आहे. मी 9 ते 10 एवढ्याच ठेवत असते, जास्तीचं डीप काय माझं नसते. आणि गोल गळा काढलेला आहे. आणि मुंडा मी मगाशी म्हणल्याप्रमाणे जसं पुढा 6 ठेवलं आहे ना तसंच पाठीमागचं पण 6च ठेवायचं आहे. तर खड्डा बाजू आणि माझ्या भाषेत मी बोलते, तर ती बाजू जसं की पाठीमागचा जो मुंडा आहे 1.5 ठेवते आणि पुढचा आहे ते 1 ठेवते, हे लक्षात ठेवायचं. आणि आहे असं आपलं कट करून घ्यायचं. शोल्डर तुमच्या मर्जीप्रमाणे ठेवा. सुरुवातीला मात्र शोल्डर 2.5, अडीचच्या पुढं कोण 3 ठेवते, कोण 3.5 ठेवते, मी तर 3.5 ठेवत असते. तर बघा माझे कटोरी पण नाही आहे, काही नाही, अगदी साध्या पद्धतीनं मी कट केलेलं आहे. फक्त शिवताना काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर आधी बघा पाठीमागचं पोर्शन मी कट केलेलं आहे, तर गोल गळा काढलेले आहे असंच मी ना आपल्या पिसावरती ठेवून कट करायचा. आता हे जे पुढचं भाग आहे का, त्या पुढचं भाग जसं मी आखले सेम अशाच पद्धतीनं कट करून घेतले. फक्त मध्यंतरी शोल्डरच्या मध्यभागी 4 इंच ना मी टस्क घेत असते, एक शिलाई मारत असते बस. साध्या ब्लाऊजसारखं पण शिवायचं नाही किंवा कटोरीसारखं पण शिवायचं नाही, इतकं सोपं मी ब्लाऊज सोप्या पद्धतीनं शिवत असते. असं कोणी कोणी कट करून शिवतं हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. वरचा जो भाग आहे तो पुढचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. खूप सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज शिवते. आणि जे आपलं एक्सरे वगैरे काढलेले पुट्टे असतात ना, मी एकदाच काय केलं माहिती आहे का, माझ्या भाईचं माप एका एक्सरेच्या का ह्याच्यावरती पुट्ट्यावरती मी कट करून ठेवले, जेणेकरून मोजायचे भानगड नाही आणि काय नाही, पटकन आपलं ठेवलं की आखून कट करते. जर तुम्हाला भाई काढायची असेल तर डबल पेपर घ्या किंवा डबल कापड घ्या, तर खालून 2.5 किंवा 3 घ्यायचं आणि सेप टाकायचा आपलं भाईचा, असंही कट करता येतं. आणि तुम्ही यूट्यूबवरती पण बघा, खूप सोप्या पद्धतीने भाई आलेले आहेत, किंवा माझ्यासारखं तुम्ही एकदम कट करून जरी ठेवलं असं चालतंय. त्यामुळं ब्लाऊज कट करायचं माझं आवडते. तर मी तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिवते. धडकटोरी पण नाही आहे, प्रिन्स कट पण नाही, आपलं साधं ब्लाऊज पण आहे. अगदी सोप्या पद्धतीनं फक्त शोल्डरच्या मध्यभागी 4 इंचावरती एक शिलाई मारायची बास, अगदी व्यवस्थित ब्लाऊज फिटिंगला वगैरे बसतो. दररोजचे मी जे ब्लाऊज वापरते ते ह्याच पद्धतीचे शिवलेले असतात. इथं सईबाई आपलं टमॅटोचं चाट केलेलं आहे, तिखट, मीठ, चाट मसाला वगैरे काय काय टाकून तिचं खाणं इथं चालू आहे. तर मिक्सर लावायचं लावायचं शिकायचं चालू आहे. शेंगदाण्याचं कूट करून देते गाणे गुणगुणत. आणि इकडे टमॅटोची चटणी बनवते मी थोडीफार. सकाळचं थोडंफार वांगं आहे, दूध असतं जेवायला संध्याकाळ आईना, त्यामुळे जास्तीचं भाजी लागत नाही. वांगं पण खरंच खूप छान झालेलं आहे, तुम्ही करून बघा एकदा. आणि सईचं परीच येतं ना काहीतरी बंधाऱ्यावरती ना माहिती लिहायचं चालू आहे, शाळेत काहीतरी काय माहिती देतात आणि बरंच आहे मुलांना त्या निमित्तानं बंधारा म्हणजे काय.
कसा वाटला
आजचा ब्लॉग आणि विशेष म्हणजे ब्लाऊजची कटिंग कशी वाटली हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.